माता लक्ष्मी नेहमी कमळाच्या फुलावर का विराजमान असते आणि त्यांच्या हातात कमळ का असते, यामागे दडलेले आहे तुमच्या आर्थिक आणि आध्यात्मिक यशाचे सर्वात मोठे रहस्य. कमळाचे वैशिष्ट्य काय आहे? ते चिखलात म्हणजेच मड उगवते, पण तरीही त्याचे सौंदर्य आणि पवित्रता अखंड राहते. रहस्य 1, अलिप्तता म्हणजे नॉन अटॅचमेंट. कमळ आपल्याला शिकवते की आपण जगात म्हणजेच चिखलात राहूनही मोहामध्ये अडकू नये. लक्ष्मी माता सांगते की धन कमवा, पण त्यात अलिप्त रहा. रहस्य 2, पवित्रता. कमळ हे शुद्धी आणि दैवी सामर्थ्याचे प्रतीक आहे. जेथे शुद्धता असते तेथेच लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मी मातेला कमळ अर्पण करणे म्हणजे शुद्ध भावाने केलेले कर्म त्यांच्या चरणी अर्पण करणे. म्हणूनच कमळ हे लक्ष्मीच्या हातात नेहमी असते. कमळ आपल्याला शिकवते की तुम्ही जिथे आहात तिथे शांतता आणि पवित्रता कायम ठेवा. तुमच्या घरी कमळ आहे का? कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. फॉलो करा आणि हे ज्ञान इतरांनाही सांगा. लाईक.